फेरीवाला संरक्षण कायद्याची अंमलबजावणी होणं गरजेचं आहे, तरच खंडणी बहाद्दर आणि फाळकुटदादा फेरीवाल्यांना धाक दाखवणार नाहीत. तसंच फेरीवाल्यांना संघटित करून त्यांचं योग्य पुनर्वसन होणं गरजेचं असल्याचं मत फेरीवाले कृती समिती सदस्यांनी व्यक्त केलं. लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात ही बैठक झाली. दरम्यान पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्यासोबत बैठक घेऊन प्रश्न निकाली काढण्यासाठी प्रयत्न करण्याचं आश्वासन पोलीस निरीक्षक अविनाश कवठेकर यांनी सर्वपक्षीय फेरीवाला कृती समितीला दिलं.
फेरीवाल्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. शहरातील अनेक रस्त्यांवर फेरीवाल्यांचा व्यवसाय सुरू आहे. या व्यवसायाला शिस्त लावणं, फेरीवाला झोन निश्चित करणं यासोबतच फेरीवाल्यांना फाळकूटदादा, खंडणीखोरांपासून संरक्षण देणं गरजेचं आहे. या अनुषंगानं चर्चा करण्यासाठी आज लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात सर्वपक्षीय फेरीवाला कृती समितीला बैठकीसाठी बोलावण्यात आलं होतं. या बैठकीत माजी महापौर नंदकुमार वळंजू, RK. Powar, comrade Dilip Powar, प्र. The. Ganpule, Ashok Bhandare, Maruti Bhagoji, Sameer Nadaf, Riyaz Kagdi या प्रतिनिधींसह फेरीवाल्यांनी मतं मांडली. फेरीवाल्यांच्या वाढत्या संख्येनुसार त्यांचं नियोजन करावं, फाळकूटदादांच्या त्रासापासून फेरीवाल्यांना संरक्षण देण्याची मागणी करण्यात आली. या फाळकूटदादांना राजाश्रय देणाऱ्या व्यक्तींवर देखील कारवाई व्हावी अशी अपेक्षा फेरीवाल्यांनी व्यक्त केली. रस्त्याकडेला पट्टे मारून देणं, फेरीवाल्यांना विविध सुविधा पुरवणं ही महापालिकेची जबाबदारी आहे, ती त्यांनी पार पाडावी अशीही मागणी झाली. फेरीवाला संरक्षण कायद्याची अंमलबजावणी तात्काळ व्हावी असं मत मांडण्यात आलं. त्यावर महापालिका अन्न औषध प्रशासन खात्याच्या अधिकाऱ्यांना घेऊन पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्यासोबत बैठक घेण्याचं आश्वासन पोलीस निरीक्षक अविनाश कवठेकर यांनी दिलं. यावेळी अविनाश उरसाल, तय्यब मोमीन, दिलीप गवळी, लहू शिंदे यांच्यासह सर्वपक्षीय फेरीवाले उपस्थित होते.